त्या बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक दुःखद बातमी समोर येते, ती म्हणजे नांदेडचे खासदार VasantChavan यांचं निधन झालेलं आहे. हैदराबाद इथल्या KIMS रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते आणि तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. VasantChavan हे नांदेडचे खासदार होते. तर खासदार होण्याआधी महाराष्ट्र विधानसभेवर त्यांनी अपक्ष म्हणून ते निवडून आले होते. त्यांनी नायगाव विधानसभा मतदारसंघाचं देखील प्रतिनिधित्व केलं होतं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे नांदेडचे प्रतिनिधी प्रवीण खंदारे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रवीण, खरं तर ही खूप दुःखद बातमी सकाळीच आपल्याला मिळते, ते म्हणजे खासदार वसंतराव चव्हाण यांचं निधन झालेलं आहे. अधिकची माहिती.
नक्कीच अत्यंत सकाळी सकाळीच दुःखद बातमी कळते. नांदेडचे नवनिर्वाचित खासदार VasantChavan यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मागील दहा दिवसापासून ते हैदराबाद येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत होते. ते एका आजाराने ग्रस्त होते. सतत त्यांना उपचार घ्यावा लागत होता.
जी
VasantChavan यांनी नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव केलेला आहे. आणि यापूर्वी सुद्धा ते आमदार सुद्धा होते.
जी प्रवीण, आता त्यांना आता सध्या ते हैदराबादमध्ये त्यांचं निधन झालंय, त्यांना नांदेडमध्ये त्यांचं पार्थिव कधीपर्यंत आणणार आहेत आणि पुढील अंत्यसंस्कार या सगळ्या गोष्टी कधीपर्यंत होतील?
खासदार वसंतराव चव्हाण यांचं निधन जे आहे सकाळी तीन वाजता झालेले आहे आज, आणि त्यांचं पार्थिव आता नांदेडकडे येणार असल्याचंही माहिती मिळते.
जी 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 धन्यवाद प्रवीण, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर आपल्यासोबत भाजपा नेता अशोक चव्हाण हे देखील जोडले गेलेले आहेत. नमस्कार अशोकजी, खूप दुःखद बातमी ही आपल्या समोर येते आहे की वसंतराव चव्हाण यांचं निधन झालेलं आहे. आपल्या भावना?
आज सकाळीच फोन आले लोकांचे की पहाटे वसंतराव चव्हाण यांचं निधन झालं. ही बातमी अतिशय दुःखद पण तशी धक्कादायक आहे, कारण की हैदराबादमध्ये गेल्या आठवड्यापासून ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते, त्यांना आजारी होते आणि त्यामुळे ते पण गेल्या दोन दिवसापासून प्रकृती सुधारत चालली अशा प्रकारची माहिती मिळत होती आणि त्यामुळे असं काही घडेल असं कोणालाही वाटलं नव्हतं.
जी जी
परंतु नियतीसमोर कोणाचंही चालत नाही. त्यांचं जाणं हे धक्कादायक तर आहेच, पण आम्हा सर्व सहकाऱ्यांना खूपच ह्या सगळ्या घटनेचं मनाला लागलेलं आहे, कारण की एखादी गोष्ट अशी घडणं आणि असं अचानक घडणं हे अपेक्षित नव्हतं. वसंतराव आमचे एक जवळचे सहकारी होते. राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान त्यांचं आणि त्यांच्या वडिलांचं नक्की राहिलेलं आहे. त्यांचे वडील बळवंतराव चव्हाण आमदार राहिलेले आहेत, ज्येष्ठ नेते होते जिल्ह्यातले, आणि आज वसंतराव सुद्धा खासदार म्हणून निवडून नांदेडमधून निवडून आले होते.
जी
त्यामुळे एक आपण त्यांचं या सगळ्या आम्ही एकत्र काम केलेलं आहे आणि जाऊन एकमेकाला आम्ही सहकार्य केलेलं आहे.
जी
आणि अचानक असं जाणं हे सर्वांनाच एक मनाला लावून देणारी बाब होती की हे असं कसं काय घडलं.
जी
शेवटी जे घडायचं ते घडलं आणि आज वसंतराव आमच्यामध्ये नाहीत याबद्दल आम्हा सर्वांना तीव्र दुःख आहे.
जी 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 धन्यवाद, तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात त्याबद्दल. तर वसंतराव चव्हाण यांचं निधन झालेलं आहे. नांदेडचे ते खासदार होते. हैदराबाद इथल्या KIMS रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते. वसंत चव्हाण यांना गेल्याच आठवड्यामध्ये श्वास घेण्याचा त्रास जाणवत असल्यामुळे रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं. हैदराबाद इथल्या रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते आणि आज पहाटेच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. वसंत चव्हाण यांच्या निधनाने राजकीय वर्तुळामध्ये शोककळा पसरली आहे. दिग्गज नेत्यांनी देखील हळहळ व्यक्त केलेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये वसंत चव्हाण यांना काँग्रेस पक्षाने नांदेडमधून उमेदवारी दिली होती.